अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, स्वामी माऊली चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे सोमवती अमावस्या, त्यासोबतच शनी जयंतीसुद्धा आहे. तर सोमवती अमावस्येला आपल्यापैकी बऱ्याच जणी भरपूर अशा सेवा करत असतात. त्याचप्रमाणे अमावस्येला अनेक प्रकारचे उपायसुद्धा आपण करत असतो. तर आज मी कोहळा आपल्या घरासमोर किंवा आपल्या घराच्या बाहेर हा कशा प्रकारे बांधायचा, त्याची पूजा कशी करायची याबद्दल तुमच्यासोबत माहिती शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या माहितीत असलेला हा कोहळा आपल्याला दर्श अमावस्येला किंवा शनी अमावस्येला किंवा येणाऱ्या प्रत्येक अमावस्येला याचा उपाय आपल्याला करायचा असतो. तर आज सोमवती अमावस्या आहे. तर या सोमवती अमावस्येनिमित्त मी हा कोहळ्याचा उपाय करत असते. तुम्ही देखील करत असाल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर सर्वात आधी कोहळा घरी आणल्यानंतर आपल्याला तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. धुवून घेतल्यानंतर त्याला स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचा आहे. सर्वप्रथम जाणून घेऊया आपण कोहळा का बांधतो. तर आपण कोहळा यासाठी बांधत असतो, बऱ्यापैकी आपल्या घरामध्ये नजरदोष हे होत असतात. त्याचप्रमाणे कुठलीही बाहेरची बाधा किंवा वाईट शक्ती ही आपल्या घरात प्रवेश करू नये किंवा आपल्या घरात याचा वास होऊ नये यासाठी आपण हा कोहळ्याचा उपाय करत असतो. तर आपल्या घरात येणारी प्रत्येक व्यक्ती किंवा त्याची नजर ही चांगलीच असेल असे नाही, तर आपल्याला बऱ्यापैकी जणांची नजर ही लागू शकते. त्यासोबतच त्यांची वाईट नजर ही आपल्याला त्रासदायक ठरू शकते. तर अशा वेळेस आपण कोहळ्याचा हा उपाय करायचा असतो. तर अशा वाईट नजरेतून आपलं, आपल्या घराचं, आपल्या कुटुंबातील लोकांचं रक्षण व्हावं यासाठी आपण हा कोहळ्याचा उपाय करायचा आहे. तर सर्वात आधी कोहळा स्वच्छ धुवून घेतल्यानंतर देवासमोर बसून कोहळा हातामध्ये घेऊन किंवा देवासमोर ठेवून आपल्याला त्यावरती स्वास्तिक आणि ओम काढून घ्यायचा आहे. स्वास्तिक हे आपल्याला कुंकवाने काढायचं आहे आणि ओम हा आपल्याला अष्टगंधाने काढायचा आहे. तर मी समोर इथे स्वास्तिक काढून घेतलेला आहे. त्यानंतर आता पाठीमागच्या साईडला ओम काढून घेत आहे. तुम्हाला जर मागच्या बाजूने आणि पुढच्या बाजूने वेगवेगळे ओम आणि स्वास्तिक काढणं शक्य होत नसेल तर आपण एकाच जागेवरती स्वास्तिक आणि ओम काढून घेऊ शकतो. त्यानंतर पुढच्या बाजूला स्वास्तिक आणि मागच्या बाजूला ओम काढून घेतल्यानंतर मधातली जी जागा असते त्या जागेवरती आपल्याला आपल्याकडे जे काजळ असतं त्या काजळाने खालच्या बाजूपासून वरच्या बाजूपर्यंत आपल्याला एक रेष ओढून घ्यायची आहे.
तर अशा प्रकारचं स्वास्तिक, ओम आणि काजळाने एक रेष आपल्याला कोहळ्यावरती काढून घ्यायची आहे. तर इथे माझा तर अशा प्रकारचा हा कोहळा आपल्या घरावरती कोणाची वाईट नजर लागू नये किंवा कोणाची वाईट बाधा होऊ नये यासाठी आपण हा उपाय म्हणून कोहळा आपल्या घराच्या समोरच्या बाजूला बांधायचा असतो. तर असं नाही की हा कोहळा आपण फक्त आपल्या घराच्या समोरच बांधायचा आहे. आपला जर एखादा व्यवसाय असेल, आपलं दुकान असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण हा कोहळा आपल्या दुकानाच्या किंवा व्यवसायाच्या ठिकाणी बाहेरच्या बाजूला बांधू शकतो. तर हा कोहळा आपल्याला अशा ठिकाणी बांधायचा आहे की जो येणाऱ्या बाहेरून येणारी एखादी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीला तो कोहळा दिसायला हवा. आपण बरेचसे असे उपाय करत असतो की ते कोणाला कळू नये, पण हा उपाय असा आहे की हा बाहेरच्या व्यक्तीला येताना हा कोहळा दिसायला हवा. त्या व्यक्तीची नजर आपण बांधलेल्या त्या कोहळ्यावरती पडायला हवी. तर यासाठी कोहळा आपण उजव्या बाजूला बांधताय किंवा डाव्या बाजूला बांधताय याने काही फरक पडत नाही, फक्त समोरून येणाऱ्या व्यक्तीची नजर त्या कोहळ्यावरती पडायला हवी. त्यामुळे मधोमध बांधला तरी चालेल. त्यासोबतच कोहळा जेव्हा आपण घरी आणतो तेव्हा तो आपल्याला देठासकट घरी आणायचा असतो. देठ नसलेला कोहळा आपण कधीही घ्यायचा नाही. तर आता इथे काजळाने मी एक रेष काढून घेत आहे. ही रेष आपल्याला खालच्या बाजूने वरच्या बाजूपर्यंत न्यायची आहे. आता इथे काजळाने एक रेषसुद्धा काढून झालेली आहे. त्यानंतर आता कोहळ्याला हळदी, कुंकू आणि अक्षदा आपण वाहायच्या आहेत. त्यानंतर कोहळ्याला अगरबत्तीसुद्धा ओवाळून घ्यायची आहे. सर्वात आधी आपण बाजूला एक दिवासुद्धा लावून घ्यायचा आहे. कुठलीही पूजा आपण ही अग्नीच्या साक्षीनेच करत असतो, त्यामुळे सर्वात आधी आपण दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर कोहळ्याला अगरबत्तीसुद्धा ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर हात जोडून आपण देवाकडे प्रार्थना करायची आहे. माझ्यावरती किंवा माझ्या कुटुंबावरती किंवा आपलं दुकान असेल तर दुकानावरती कोणाची वाईट नजर असेल, वाईट बाधा होत असेल तर त्यापासून आपले संरक्षण व्हावे यासाठी आपल्याला देवाकडे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तर हा कोहळा कसा बांधायचा? हा कोहळा आपल्या घरातील बाहेरच्या बाजूला आपल्याला बांधायचा आहे. तर बाहेरच्या बाजूला मध्यभागी सुद्धा आपण बांधला तरी चालेल, उजव्या किंवा डाव्या बाजूला बांधला तरी चालेल. आपण कोहळा का बांधायचा? कारण कोहळ्यामध्ये नकारात्मक शक्ती सामावून घेण्याची सगळ्यात जास्त ताकद असते. आपल्या आयुष्यात येणारी एखादी नकारात्मक शक्ती किंवा वाईट बाधा हे तो क्षणार्धात खेचून घेत असतो. त्यामुळे कोहळा आपल्याला बाहेरच्या बाजूला बांधायचा आहे असे त्याचे कारण आहे. सुरुवातीला कोहळा बांधल्यानंतर असं होऊ शकतं की तो कोहळा बांधल्यानंतर 8-8 किंवा 15 दिवसानंतरच कोहळा खराब होईल. तुमच्या आयुष्यात जर वाईट शक्ती असेल, वाईट बाधा असेल तर आपण जो बांधलेला कोहळा असतो त्यामध्ये ती नकारात्मकता किंवा ती नकारात्मक शक्ती खेचून घेण्याची ताकद असते. यामुळेच कधीकधी 8 दिवसात सुद्धा आपले कोहळे खराब होऊ शकतात.
बघा, कोहळा लगेच खराब होतो कारण अशुभ ऊर्जा त्याच्यामध्ये सामावून घेण्याची शक्ती तेवढी असते. त्यामुळे म्हणजेच आपल्या घरात किंवा आपल्या आयुष्यात जी येणारी वाईट शक्ती किंवा बाधा असते ती त्याने शोषून घेतलेली असते, त्यामुळे हा कोहळा लगेच खराब होतो.
कोहळा.
तर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोहळा कधी बांधायचा. तर कोहळा आपल्याला सायंकाळच्या वेळी म्हणजे प्रदोष काळाच्या नंतर 7-7:30च्या नंतर आपल्याला तो घराच्या बाहेर बांधायचा आहे. जर तुम्ही या सोमवती अमावस्येला कोहळा बांधला आणि तो येत्या 4-5 दिवसातच खराब झाला तर येणाऱ्या शनिवारी तुम्ही तो बदलून घेऊ शकता. तर असे करता करता आपले 4-5 कोहळेसुद्धा खराब होऊ शकतात. त्यानंतर एक वेळ अशी येईल की कोहळा हा 2-2 3-3 वर्ष खराबच होणार नाही. पण शनी अमावस्या, त्याचप्रमाणे सोमवती अमावस्या, शनिवारी येणाऱ्या अमावस्येला आणि सोमवारी येणाऱ्या अमावस्येला आपल्याला हा कोहळा बदलायचाच आहे. जरी तो खराब झालेला नसेल तरीसुद्धा आपण तो त्या दिवशी बदलायचा आहे. समजा तुम्ही जर एखाद्या अमावस्येला कोहळं बांधलेलं असेल आणि पुढची येणारी अमावस्या ही सोमवती अमावस्या असेल किंवा शनी अमावस्या असेल तर त्यावेळेस तुम्हाला ते कोहळं खराब असो किंवा नसो हे ते बदलायचंच आहे. तुम्हाला जर वारंवार नजर होत असेल तर घराच्या बाहेर असा एक कोहळा नक्की बांधा. अशी छोटीशी माहिती तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.